साठेबाईची ना आता नवीन सून आलेली आहे, थोडस तेल टाकून येते तेल.
नाही नाही आत्या, मम्मीनं सांगितलंय पदर खाली पडून द्यायचा नाही.
पण मी पण या वांग्यावानी आहे. कसं आहे खायला लय भारी.
नाही.
बरं आता सरे धोंडाला करीन ती बाया.
ही आहे कोमल, साठेबाईची सून, खूप शांत.
काय झालं आत्याबाई?
काय करते तू?
काय नाही, गवारीच्या शेंगा तोडते. निसत होते.
हाताला खाज बिजी.
नाही नाही, त्यांना कसं काय खाज येते? नाही येत. तोडते मी. नाही नाही, राहू दे तुम्ही, तोडते.
निशित होती का तिथं? घरी नेसत होती का?
हा. हा, सगळं येतं मला.
करता येते का भाजी?
हो.
आम्ही काळ्या मसाल्यात करीत असते मी तिला कांदा भाजून.
मला येते कांदा भाजून काळ्या मसाल्यातली भाजी मला. आणि ती शेंगदाणे टाकून करतात ना, ती पण येते.
हा,
मला सगळ्या भाज्या येतात.
सगळं शिकवलं का तुझ्या आईने?
माझ्या आईने सगळं शिकवलंय.
सुनबाई, आज तुझा पहिला दिवस आहे घरातला, करमत का ग तुला? हा, काळजी करू नको, सासू तुझी आईसारखी, टेन्शन नाही घ्यायचं.
ही आहे साठेबाई, दिसते शांत पण शांत नाही बर का, लई गरम डोक्याची बाई.
नाही नाही आत्याबाई, करमत मला. चांगलं आहे सगळं.
अगं हे काय करते तू? राहू दे, हळदीचं अंग आहे ते खाजन, कशाला करते आताच?
नाही नाही आत्या.
हळदीचं अंग असल्यावर धुवून हळद काढल्याशिवाय, देवा धर्माला आल्याशिवाय ते हात नाहीत लावीत कामाला.
नाही नाही आत्याबाई, सवय आहे मला, करते मी.
नको नको, कर नको, कर नको, नको करू, हात नको लावू.
करते ना.
ते चुडा असल्यावर हातात हात नाही लावीत, मग भांड बासन तिकट नाही.
टिकत नाही.
हो, हातातून पडत फुटत, ते चुडा असल्यावर हात नाहीत लावीत.
आता तुम्ही किती चांगले आहेत हो. बरोबर माझी आई बोलायची ना, सेम तसंच आहेत तुम्ही. माझ्या आईसारखंच बोलता आणि किती प्रेमळ. खरंच नशिबाने मी तुमच्यासारखी सासू मला भेटली. भाग्यवान म्हणायचं की अशी सासू भेटणं नशीब पाहिजे. आणि खरंच माझं खूप नशीबच उघडलंय की मला तुमच्यासारखी सासू भेटली.
अगं नको करू ग काम, शेजारी पाजारी मला नाव ठेवते. दोनच दिवस झालं तू आलेली, काम नको करू. ते बाया काय म्हणते मला नाव ठेवते, नको करू काम तू. अगं हे काय ग तू सारखी सारखी ते डोक्यावरला पदर पुढं पुढं घेती, राहू दे, काय नाही त्याच, ते घेतला नाही घेतला तर तसं काय नाही माझं.
नाही. नाही नाही आत्या, मम्मीनं सांगितलंय पदर खाली पडून द्यायचा नाही.
आई आईचं वळण असतं ग बाई, बघितलं का? एक एक आईचं चांगलं वळण असतं.
आईनं सांगितलंय पदर नाही पडून द्यायचा.
रेश्मा.
हा, काय हो सासूबाई, काय म्हणताय?
अगं काय तू ही कालच आली, काम धंदा करायला लावलं तिला.
हा, नाही नाही, मी बघितलं नाही हो सासूबाई, नाही तर मी कशाला.
नवीन आहे ती, आपल्याला लोक नाव ठेवते.
हो हो, नाही नाही, बरोबर आहे ना, मला पण कळत.
तुला माहित आहे कामा धंद्याचं.
हा नाही, मला माहित आहे ना मी.
ती नवीन आली, तिला सांगायचं हे करायचं ते, आताच नको सांगू तिला, करायचंच आहे तिला काम.
हा सासूबाई, नाही तसं काही नाही, मी काय नाही काम सांगितलं हो, मी पाहिलं नाही.
उठ ग तू, नको करू काम.
तू जा, मी करते. हा, तू काय हात नको लावू, बरोबर आहे ना?
हा हा, तुला माहित आहे की काय कुठं ठेवलंय काय नाही.
कशाला उगाच आपलं नवीन नवरी आली हो, कशा. हो मला कळतंय ना. नाही बरोबर आहे, घरातलंय मला सगळं माहिती.
हा, नवीन आली तर ती सांभाळून घे तिला.
तू काय करू नको, मी सांभाळन आता. काय महिना 2 महिने तू काय किचन कडे बघायचं नाही आहे ना, स्वयंपाक नाही, मीच करन.
सगळं तुला माहित आहे काय कशात ठेवलं काय काय नाही.
हा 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 हा, तू जा बर का. सासूबाई तुम्ही पण जा की, मी हे करून घेईल. तुम्ही ते पाणी नसले तेवढं आंघोळ करून घ्या. हा या तुम्ही बसा जरा, हे राहू द्या, मी हे करून आणते सगळं.
बर बर बर.
मला काय करायचं नवीन नवरी असू तर काही असू, 4 दिवसाची आहे. मग माझं एकदा सुरू झालं ना, मग यांना कळन काय नवीन असते. आता 4 दिवस कसं असतं, म्हणायचं मी करते हो, मी करते हो, राहू द्या. ही आहे रेश्मा, म्हणजेच मी. तशी लय कामाची बर का, पण कधी कोणाचं काही खपत नाही. राहू द्या, नका करू. पण मी पण या वांग्यावानी आहे. कसं आहे, खायला लय भारी, पण जर कधी सल्ले ना मग तर वाट लागून जाते चांगल्या चांगल्याची. हे आता नाही कळणार हो नवीन नवीन दुल्हनबाई, तुम्हाला हळूहळू माझे रंग सगळे दिसते. चला लागा कामाला, आणि काय मग. काय तर म्हण नवीन नवरी आणि हळद पिटली नाही म्हणा अजून.
साठेबाईची ना आता नवीन सून आलेली आहे, थोडस तेल टाकून येते तेल.
ही आहे शांता, आमची शेजारीन, नुसतं तेल घालायचं काम करते, अजून हिला काही येत नाही.
काय साठेबाई, कस काय तुमची नवीन सून?
अगं बाई लय चांगली आहे ग माझी सून, लय भारी भेटली बाई, चांगली भेटली.
काय नाही, नवीन नवीन असतंय सगळं.
नाही नाही, चांगली भेटली. काम करायला लागली दाना दाना, आल्या आल्या काम करायला लागली दाना दाना. मीच म्हणलं नको करू, ती मोठी बघन 2 दिवस.
नाही, नव्या नवरीचे 9 दिवस 9 दिवस असतात नव्या नवरीचे, त्यानंतर त्यांचे रंग दाखवितात त्या.
नाही नाही, तशी नाही वाटत, तशी नाही वाटत, चांगली वाटती आणि संस्कारिक आहे. पदर डोक्याचा खाली नाही,
तुम्हाला कळ नंतर.
नाही डोक्याचा पदर खाली नाही. मी म्हणलं नको घेऊ पदर, तरी पण घेती, म्हणती माझ्या आईचं हे असं असतं संस्कार. तुझ्या सुनानी बाई रंग दाखवले तुला, तेव्हा तू मला सांगती का? हा तरी
असं काही नाही, माझी सून निघाली तशी, पण तुमची पण तशीच निघणार आहे आता.
माझी सून निघणारच नाही तशी, संस्कारित घराण्याची खानदानीतून आली ती, तशी निघणारच नाही माझी सून, तुझ्या सुनासारखी नाही.
प्रत्येकाचा स्वभाव असतो वेगवेगळा.
प्रत्येकाचा स्वभाव नाही. तू बाई तिला लय डोक्यावर मिऱ्या वाटायला लावल्या, तशी मी काय करणार नाही.
नाही.
तुला मिऱ्या वाटायला लावल्या तिला डोक्यावर, तुला पुढं पुढं केलं तिच्या.
माझी सून मला आंघोळीला पाणी उतरून देती, स्वयंपाक करती, झाडू झाडलोट करती. मला अजून काय पाहिजे?
तू सांगू नको तुझ्या सुनाचं, मी ऐकते. कुचकुच कुचकुच करीत बसती ती, काम धंद्याचं नाव नाही तिचे. पण माझी बघ बाई, काल आली पण मला वाटतंय बाई सोनं भेटलंय मला.
एवढी चांगली आहे ना तुमची सून, तर होय तिच्या हाताने चहा पाणी जरा.
हा ते काय सांगती, मी बोलते आत्ता करीन. कोमल, ए कोमल, बाहेर ये ग.
बोला ना आत्या.
अगं बघितलं का पदर, बघितला का माझ्या सुनाचा? हाय का खाली?
हा, बघितलं बघितलं बघितलं.
अगं हे शेजारीन आले तर चहा कर 2 कप, चांगला कर चहा स्पेशल.
हो हो, लगेच करते. हो, लगेच करते. हो हो.
अगं आता चहाच पिऊन बघ, असा चहा होतोय तर म्हणते काय तुला तडतड डोकं झालं पाहिजे.
आता बघते ना, एवढी सुनाची तारीफ केली तर बघते ना चहा पिऊन कसा चहा होतोय तो.
हा लय भारी चहा करती.
हा.
हा, तिच्या हाताला चव लय, अशी चव तर विचारता सुई नाही बाई तिच्या हाताच्या होत.
कळन ना आता, कळन.
तर बघ चहा पिऊन बघ तू.
हा, कळन आता.
हा चहा तर पि आधी.
कळन ना आता.
हा चहा पि आधी.
चहा.
नवीन सून नवीन सून नवीन सून ऐकू ऐकून ना मला डोक्यात ना पार ताप व्हायला लागलाय. हा चहा बनवती का? तो पण लई भारी. मी पण बघते आता कसा चहा भारी होतो. हा चांगला चहा पाजते एकदा. किचन मध्ये गेली आता, काहीतरी करावं लागतंय, असं नाही बसून चालायचं गप. चला.
अयो, कोण असतो? यांचा फोन आला वाटतं.
चहा तर चांगलाच वास येतोय, पण जर चहा चांगला झाला तर माझं जे मिशन आहे, माझा जो प्लॅन आहे तो सक्सेसफुल होणार नाही. काहीतरी करावं लागतंय. हा आहे, हे आहे मीठ. आणि आता कसं साखरेच्या जागेवर मीठ टाकलं ना म्हणजे अशी चव येईल ना.
चहा का काय कुकरला लावलाय काय? अजून कसा नाही आला चहा?
हो का आला बाई चहा, धर घे चहा आणि चहा पिऊन बघ.
चहा केलाय का काय? काय चहा मीठच मीठच टाकलंय, साखर नाही. तुम्ही बघा बरं पिऊन. नको बाई हे चहा.
अगं ती निघून गेली, काय चहा केला? असं करतात का चहा? ह्यात मीठ टाकलं, साखर टाकायची अवघी. बरं आता सर हे धोंडाला करीन ती बाया.
नाही नाही, मी साखरच टाकली होती.
आणि मी अशी करते आणि मला हे ते येतं ते येतं, काय येतं डोंबलं मारता. ईडीच्या हळद आणि कालवणाचा नाच. हे कुणी केलं ना, आता शोध लावते मी, मला माहित आहे हे कुणी केले ते.